मित्रांनो, आजच्या महाराष्ट्रातील विदर्भ हा प्राचीन काळी भारताच्या मध्यभागी असलेला सुपीकता आणि सांस्कृतिक वैभव संपन्नतेसाठीच प्रसिद्ध होता. पश्चिमेला सातपुडा पर्वतरांगा, पूर्वेला महानदीच्या उपनद्या, तर दक्षिणेला गोड्या पाण्याच्या तलावांनी भरलेली भूमी. असा हा विदर्भ निसर्गसंपन्न पण तितकाच योद्धा आणि विद्वानांचा देश होता. विदर्भाची राजधानी कुंदरपूर ही सोन्याच्या जड जवाहिरांनी नटलेली, बाजारपेठांनी गजबजलेली आणि विद्वानांच्या सभागृहांनी नटलेली होती. येथील राजदरबारात संस्कृत, प्राकृत आणि प्रादेशिक भाषांमध्ये चर्चा होत, तर मंदिरांमध्ये शंखनाद आणि वेदमंत्रांचा गजर होत असे. या वैभवशाली राजघराण्याचा राजा भीष्मक न्यायप्रिय, जनतेचा लाडका आणि शेजारी राष्ट्रांशी मैत्री ठेवणारा होता. त्याला 5 पुत्र होते आणि त्याची एकुलती एक मुलगी होती, rukmini. तर मित्रांनो, विदर्भाची रत्नकन्या rukmini चा जन्म विदर्भाच्या या वैभवशाली वातावरणात झाला. ती केवळ रूपसुंदरी नव्हे तर संस्कार संपन्न होती. तिच्या रूपाचा गौरव करताना कवींनी लिहिलं आहे, चंद्रकोरी समान कपाळ, कमलासारखे नेत्र आणि बोलण्यात मधुर गोडवा. पण तिच्या हृदयात एक गुपित होतं, द्वारकेचा धर्मयोद्धा श्रीकृष्ण याच्यावरचं प्रेम. मात्र त्या काळी विदर्भाची शेजारी राष्ट्रांशी राजकीय मैत्री ही लग्न संबंधाद्वारे मजबूत केली जात असे. rukmini चा मोठा भाऊ रुक्मी महत्वाकांक्षी आणि गर्विष्ठ होता. त्याने ठरवलं की आपल्या बहिणीचं लग्न चेदीराज शिशुपालाशी लावायचं, जेणेकरून विदर्भाला एक बलाढ्य राजकीय साथी मिळेल. rukmini ला ठाऊक होतं, हा विवाह म्हणजे तिच्या मनाचा आणि विदर्भाच्या सन्मानाचा अपमान होता. तिला शिशुपालाच्या गर्विष्ठ स्वभावाची माहिती होती. एका पहाटे कुंदरपूरच्या प्राचीन देवी मंदिरात rukmini गेली. मंदिरात घंटांचा निनाद, धुपाचा सुगंध आणि नदीच्या पाण्याचा मधुर आवाज मिसळला होता. तिथे तिने प्रार्थना केली, हे देवी, विदर्भाची कन्या म्हणून मी माझं आयुष्य राजकीय सौद्याचा भाग होऊ देणार नाही. माझं मन कृष्णाशी जोडलेलं आहे आणि तोच माझा पती असावा. आणि त्याच क्षणी तिने निर्णय घेतला. आपल्या विश्वासू ब्राह्मणाकरवी तिने श्रीकृष्णाला एक पत्र दिलं. हे द्वारकेच्या नाथा, मी विदर्भाची कन्या आहे. माझा मान, माझं प्रेम आणि माझं आयुष्य तुम्हाला अर्पण आहे. उद्या स्वयंवरात येऊन मला घेऊन जा, नाहीतर विदर्भाची भूमी लाजेने चुकून जाईल. श्रीकृष्णाने पत्र वाचलं आणि क्षणाचाही विलंब न करता रथ हाकला. दक्षिण विदर्भातील नद्या, जंगल आणि सपाट मैदानं पार करत तो कुंदरपूरकडे झेपावला. स्वयंवराच्या दिवशी संपूर्ण कुंदरपूर सजलं होतं.
बाजारात गोड पदार्थांचा सुगंध, रस्त्यावर रेशमी झेंडे आणि राजमहालात अतिथींचा गडबड गोंधळ होता. पण rukminiचं मन मात्र शांत होतं, अबोल होतं. मंदिरातून देवीची पूजा करून ती बाहेर पडताच दूरवर रथाचा आवाज आला. सुवर्ण चक्रांनी झळकणारा रथ थांबला आणि त्यावरून श्रीकृष्ण उतरले. ते म्हणाले, हे विदर्भ सुंदरी, आज तुझ्या भूमीचा मान राखण्यासाठी मी आलो आहे. तू माझी आणि मी तुझा. क्षणात श्रीकृष्णाने rukminiचा हात धरला आणि रथावर बसवलं. विदर्भाच्या भूमीवर प्रेम आणि स्वाभिमानाचा जयघोष झाला. जय श्रीकृष्ण, जय vidarbh kanya. Shishupal, Rukmi वगैरे मंडळी काही करू शकले नाही. द्वारकेला पोहोचल्यावर त्यांचा विधीपूर्वक विवाह झाला. rukmini आता द्वारकेची राणी झाली, पण लोकांनी तिला कधीच विदर्भाची ओळख विसरू दिली नाही. आजही ती विदर्भाचा अभिमान आणि प्रेम व स्वाभिमानाचं प्रतीक मानले जाते. अशी ही vidarbh kanya rukminiची कथा.
तर मंडळी, आपल्याला श्रीकृष्णाची rukmini आपल्या महाराष्ट्रातील विदर्भ या प्रदेशातील होती ही गोष्ट माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.